मच्छोदरी शिक्षण संस्था संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल अंकुशनगर येथे आज 2005-06 या दहावीतील बॅचचा माजी स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. खरं तर एक 18 वर्षाच्या संघर्षमयी आणि विजयाच्या प्रवासाची योजना आखल्यानंतर माझं एक स्वप्न होतं, मी पुन्हा येईल. माझं एक स्वप्न होतं की मी पुन्हा येईल. ज्या शाळेने मला घडवलं, त्या वर्गात माझं शिक्षण झालं, त्या शाळेला आणि वर्गाला नतमस्तक करण्यासाठी मी पुन्हा येईल. मी पुन्हा येईल. ज्या शिक्षकांनी मला घडवलं, त्यांच्या छत्रछायेमध्ये आपण शिकलो, त्या शिक्षकांना नंदन वंदन करण्यासाठी, नमन करण्यासाठी, माथा टेकवण्यासाठी मी पुन्हा येईल. आणि आनंद आहे मला ह्या गोष्टीचा की मीच नव्हे तर आम्ही सर्व पुन्हा आलो sir.
School Life by Grade 4.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. सवेरे सवेरे रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
इसके
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, मित्र कर एक तू आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणजे ह्या शाळेत असे काही मित्रमैत्रिणी मिळाले की जे आजही कॉन्टॅक्टमध्ये.
रोशनी तो है रौनकें कहाँ, रंगों में भी रंग यारों के कहाँ। दिल के दरवाजे को खोलो, टटोलो कोई रिश्ता नया।
लम्हा जुबां पे वो घोलो कि हो स्वाद जिसका नया।
बढ़ने दो यारी का सर्कल जरा, हैप्पी हैप्पी सा हो हर पल जरा।
बढ़ने दो यारी का सर्कल जरा, हैप्पी हैप्पी सा हो हर पल जरा। अकेले हैं थोड़े से कम,
यारों से बने हम, ये नंबर वन यारी है, ये नंबर वन यारी है।
ये जो स्पार्कल कर रही है, ये हंसी देखो प्यारी है।
किंवा पण जुनं होतं. आई तुझा मी नंदन नंदन, आई तुझा मी नंदन नंदन, पायी तुझ्या हे वंदन वंदन, हेच वंदन मानवतेचे बंधन आहे. आई तुझा मी नंदन नंदन, तूच माझी उंच माडी, तूच माझी बालवाडी, तूच इथे संघटनेची चालवीसी गाडी, जीवन तुझे चंदन चंदन, जीवन तुझे चंदन चंदन, आई तुझा मी नंदन नंदन.
तुझ्या वंदनेने होईल सावली उन्हाची, काळजात आठवण आहे तुझ्या या ऋणाची. जीवन तुझे चंदन चंदन, आई तुझा मी नंदन नंदन. तुझे गीत गावे आणि मला सुख व्हावे.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगती गाऊया, शेतावर जाऊया सांगती गाऊया, राणीवणी गाती कशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरिसभरी, आज आलं फळ त्याच डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शालू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्याची साल भरी खाऊ भाकर. भरतीची आम्ही लेकर, भाग्यवान.
मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही, ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा.
बी गिळलीस, आता पोटात जा.
सुंदर होती गोष्ट कालची. एक होती शाळा, एक होती शाळा आपल्या वेळची. सुंदर आहे गोष्ट कालची. सरांचा धाकही होता आणि प्रेमही तेवढं होतं. सरांचा धाकही होता आणि प्रेमही तेवढं होतं. बॅग नव्हती हो आणि पुस्तकांचं ओझंही नव्हतं. बॅग नव्हती हो, पुस्तकांचं ओझंही नव्हतं. गणवेश होता साधा, गणवेश होता साधा, डोकेही शांत राहायची. प्रार्थना व्हायची, परिपाठ व्हायचा. प्रार्थना व्हायची, परिपाठी व्हायचा. गणवेश होता साधा, डोकेही शांत राहायची. अभ्यासाचा आनंद होता, धाक नव्हता कधी. अभ्यासाचा आनंद होता, धाक नव्हता कधी. परीक्षा होती हो, पण स्पर्धाही होती हो, पण स्पर्धाही होती हो, पण स्पर्धाही होती हो, पण मागे राहिलं तरी खंत नव्हती. मागे राहिलो तरी खंत नव्हती. स्कूल, शाळेत.